हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आम्ही सगळे मस्त रेडी झालो आहे. तर आम्ही चाललो आहे आत्ता फिरायला. हां, माम मामाच्या घरी आम्ही एकच दिवस राहिलो आहे आणि त्यानंतर लगेच घरी आले. ट्रिपची सगळी तयारी केली. तर सगळे सगळ्या जोड्या जोड्या आम्ही फिरायला चाललो आहे बाहेर. तर कुठे काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर चार वाजत आले, तर आम्ही उशीर झाला आहे निघायला. तर सकाळी म्हणजे अचानकच प्लॅन ठरला, त्यामुळे मग उशीर होऊन गेला निघायला. तर आत्ता निघतोय, तर चला.
तर आत्ता आम्ही निघालो होतो फायनली. तर कुठे चाललो काय तर ते तुम्हाला टायटलवरून कळालेच असेल. तर आम्ही चाललो होतो राजस्थानला, पण पहिले जाताना जे जे लागेल ते ते करून मग पुढे जाणार होतो. तर आता निघालेलो होतो आणि भरपूर अंधार झालेला होता आम्हाला पोचायला, कारण की खूप सारे ट्रॅफिक झाले म्हणजे लागले आम्हाला रस्त्यात आणि आम्हाला घरातून निघायला पण उशीर झालेला होता. जवळजवळ चार ते पाच वाजले होते. नंतर संध्याकाळी आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे मग एक हॉटेल बघितलं आणि हॉटेलमध्ये मग जेवण केलं. तर सगळ्यांनी मस्त छान असं जेवण केलं. तर मी अंशूसोबत बोलत होती, पण खूप बाहेरचा आवाज येत होता, त्यामुळे मग मी तो आवाज म्यूट केला आहे. तसं तर शक्यतो आम्ही बाहेर जेवणारच नाही आहे, कारण की आम्ही करून खायला आहे ना किराणा वगैरे घेतलेला आहे. पण त्या दिवशी पहिलाच दिवस होता, वेळ नाही भेटला, मग त्यामुळे मग ॲडजस्ट करून घेतलं. तर आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मिस्टरांनी मस्त दूध पिशवी घेतली, तर चहासाठी छान अशी दूध पिशव्या घेतल्या. आणि आता इकडे नंतर सगळेजण मस्त असा चहा ठेवत आहे.
तर रात्री आम्ही म्हणजे आम्हाला तर रूम भेटला नाही, दोन तीन पर्यंत आम्ही प्रवासच करत होतो. त्यानंतर म्हणजे रूम न भेटला मग सगळे का कोणी गाडीत झोपलं, कोणी बाहेर झोपलं. आणि आता त्यानंतर आम्ही चहासाठी थांबलोय. तर गॅस वगैरे सगळा किराणा घरूनच आणलेला आहे. <laughs> ब्रश कर, ब्रश कर, चला. हा
ए, होय पटकन चहा पावडर आणि साखर आण ग पटकन अण्णा.
काय आणू?
तर आम्ही सगळे एकत्र आलो की खूप जास्त कॉमेडी असते आमची. तर आता इकडे रोहित भाऊंनी सगळ्या माणसांनी आज आम्हाला आराम दिलेला होता आणि सगळ्यांनी चहा केलेला होता. तर सगळ्यांचं चहाचं नियोजन माणसांकडे होतं. तर आता आम्ही इकडे पोह्यांची तयारी केली होती. सुजाता म्हणजे ती मस्त पोहे करत होती. तर कोण कोण काय मी तुम्हाला एक स्पेशली ओळख करून देईल सगळ्यांची. आणि आता इकडे ना आमचे सगळी माणसं आहे ना भांडी बघत होती, कारण की आम्ही सांशी आणि उलातनी ग आणायचं विसरलो होतं. तर आम्ही ते आम्हाला तो माणूस दिसला तर आम्ही तेच घेतलं. आणि त्यानंतर मी इकडे सगळ्यांना मस्त पोहे दिली. तर पाऊस होता, थंडी वाजत होती, त्यामुळे मग मी जर्किंग घातलेलं होतं मिस्टरांचं, माझं तर काही आणलेलं नव्हतं मी, त्यामुळे मग मी त्यांचंच घातलं. आणि आता इकडे सगळेजण मस्त पोहे खात आहे.
कसे झाले पोहे कैलास मामा?
कसे झाले मिस्टर?
आपण बाहेर जायचं म्हटलो की आपल्याला एवढं साहित्य काही उपलब्ध होत नाही. मग बसण्यासाठी म्हणा किंवा काही पण म्हणा, तर जिथे जागा भेटेल तिथे आपल्याला करावंच लागतं, खावंच लागतं. तर आम्ही सगळेजणांनी म्हणजे होती जागा छान होती. तर मी इकडे गाडीजवळ बसून खात होते. प्रत्येकजण बसलेलं होतं व्यवस्थित आणि सगळ्यांचा मस्त नाश्ता झाला, चहा वगैरे झाला आणि सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला. त्यानंतर आम्हाला जेवणाचाही प्लॅन करायचा होता पुढे गेल्यावर. आणि त्यानंतर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर सगळं सामान दोन गाड्या घेतलेल्या आहे आम्ही, तर दोन गाड्यांमध्ये पॅक केलं आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला निघालो. तर हे नर्मदेचं पात्र आहे. तर नर्मदेचं पात्र खूप मोठं आहे. तर उज्जैनला जाताना नर्मदेचं पात्र लागतं. तर त्यानंतर तिथून पुढे गेलो तर पाऊस ना आम्हाला लागतच होता प्रत्येक ठिकाणी आणि ट्रॅफिक तर भयंकर ट्रॅफिक होती. दोन ते तीन तास आम्हाला प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकला लागत होते, त्यामुळे आम्हाला सगळीकडे उशीर होत गेला. तर आता आम्ही आवरलं आणि त्यानंतर रूमवर गेलो, फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि त्यानंतर आम्ही आलो होतो आता उज्जैनला. तर उज्जैनच्या मंदिराच्या बाहेर आम्ही छान असे मस्त टिळे लावून घेतले. तर मी चंदनाचा टिळा लावलेला होता पूर्ण. तर चंदनाचा टिळा लाव म्हणजे जो टिळा लावताना आहे ना कपाळाला एकदम छान आणि असं थंड वाटत होतं, एकदम गार गार, कारण की चंदन चंदनामध्ये खूप जास्त थंड असतं ना, त्यामुळे एकदम छान वाटत होतं. डोकं प्रवासाने ना थकलेलं होतं, तर ते खूप छान वाटत होतं. तर सगळ्यांनीच लावले, तर मी फर्स्ट लावला आणि माझ्यानंतर मग सगळ्यांनी लावला. तर पूजाने काही चंदनाचा टील म्हणजे टिळा वगैरे लावलेला नव्हता, तिने साधाच लावला. सुजाताने लावलेला होता छान असा टिळा मस्त चंदनाचा. तर सगळ्या मुलांना, लहान मुलांना आम्ही टिळे लावून घेतले आणि त्यानंतर आहे ना म्हणजे मुलांचे टिळे वगैरे लावून झालं, आम्ही दर्शनासाठी निघणार होतो, पण अर्धा तास आम्हाला टिळे वगैरे लावण्यातच गेला.
आम्ही सगळ्यांनी टिळे लावले, तर मिस्टरांनीही लावला, पण नंतर म्हणजे सुकले होते, पण दर्शनाला गेल्यानंतर टिळ्यांचा काही उपयोग होत नाही, कारण की ते सगळे पुसून जातं, कारण की मध्ये गरमच एवढं होतं ना गर्दीमध्ये, कारण की एवढं सगळ्या बारी वगैरे क्रॉस करून देवाच्या दर्शनासाठी जावं लागतं, तर एवढ्या धावपळीत आहे ना खूप जास्त गरम होतं, त्यामुळे मग जो लावलेला टिळा असतो तो काही टिकत नाही. तर सगळ्या आमच्या माणसांनी खूप छान असं मस्त टिळे लावून घेतलेले होते आणि त्यानंतर आम्ही एक छान असा फोटो पण घेतला. उज्जैनला आम्ही ना दीड वर्षापूर्वीच येऊन गेलेलो आहे, तर एक ते दीड वर्ष झाले आम्हाला उज्जैनला येऊन, पण त्याच रूटनी जायचं होतं, तर आलं पाहिजे म्हणजे उज्जैनच्या दर्शनाला, कारण की म्हणतात की वर्षातून एकदा तरी उज्जैनचं दर्शन घ्यावं, पण आपल्याला काही एवढं शक्य नसतो, आपण जरा दूर राहतो त्यामुळे. तर म्हणजे तोच रूट होता राजस्थानचा, तर मग आम्ही त्याच रूटने गेलो आणि छान असं दर्शन पण घेतलं. तर होती थोडीफार गर्दी, म्हणजे अर्धा पाऊण तास लागला, त्यापेक्षा ट्रॅफिकमध्येच आमचा खूप जास्त वेळ गेला. तर मंदिरामध्ये गर्दी होती, तुम्हाला दिसत असेल, पण मग जास्त काही नव्हती, अर्धा तासात आमचं दर्शन होऊन गेलं. आणि मीही तुम्हाला छोटंसं असं दर्शन करून दाखवते. तर आता इकडे आपले महाकाल खूप छान मस्त असे त्यांचा शृंगार चालू होता. तर मध्ये तुम्हाला शृंगार दिसत असेल आणि वरती जे टी व्ही वगैरे लावलेला होता त्यावरही तुम्हाला दिसत असेल. तर थोडंसं मी तुमच्यापर्यंत तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे, जेवढं माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट होईल तेवढं, कारण की गर्दी खूप होती त्यामुळे मलाही एवढं काही शूट करता आलं नाही. तर चला, मीही मंदिरामध्ये होते, तर मीही थोडंसं शूट घेतलं माझं स्वतःचं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर आम्ही सकाळपासून आहे ना पुढे जाऊन जेवणाचा प्लॅन होता, पण आम्हाला काही प्रवासामध्ये वेळ भेटला नाही, त्यामुळे मग आम्ही काही जेवण वगैरे केलेलं नव्हतं. तर इथे अन्न छत्रालय होतं, तर तिथे आम्ही जेवण करणार होतो.
तर इकडे ना छान अशी शंकरांची पिंड वगैरे होती आणि इथं खूप मोठा ॲरोचा प्लॅन्ट पण होता. तर खूप शुद्ध मस्त पाणी पण होतं इथं. तर तुम्हाला वरती आरोचा प्लॅन्ट दिसत असेल. इकडे ना सगळी म्हणजे सगळ्या याच्या मूर्ती बसवलेल्या आहे इकडे. आणि म्हणजे जे जे काही दृश्य आहे ना असं सगळ्याच मूर्ती इकडे होत्या. तर सगळे लोक छान असे फोटोशूट करत होते. तर मीही थोडं कॅमेऱ्यामध्ये घेतलं, जाता जाताच घेतलं सगळं थोडं थोडं कॅमेऱ्यामध्ये. आणि छान असे म्हणजे एरिया खूप छान बनवलेला आहे. जर कोणाला उज्जैनला यायचं असेल तर नक्की या. उज्जैन खूप मस्त पाहण्यासारखं दृश्य आहे उज्जैनचं. तर छान छान म्हणजे खूपच स्वच्छता पण खूप छान आहे आणि बाग बगीचे एकदम सुंदर असे केलेले आहेत. आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही परत इकडे फिरायला आलो. बघ म्हणजे तो एरियाच आहे तेवढा पूर्ण, तर खूप मोठा एरिया आहे. तर गेट वगैरे खूप छान छान असं मस्त आहे बनवलेलं. तर त्यानंतर ना मला थोड्याशा वस्तू पण घ्यायच्या होत्या, त्या वस्तू वगैरे घेतल्या मी. आणि छान पिंड वगैरे खूप छान छान होतं. आणि त्यानंतर आम्ही तिथेच काल भैरवनाथ मंदिर आहे तर तिथे गेलेलो होतो. तर त्या म्हणजे जेवढी याला महाकालला गर्दी नव्हती तेवढी इकडे भैरवनाथांच्या मंदिरात गर्दी होती. काल भैरवनाथांच्या मंदिरात आहे ना आम्ही दर्शनासाठी आम्हाला एक ते दीड तास लागला. तर संध्याकाळ झालेली होती, तर भरपूर वेळ लागला. तर इथे छान अशी दिवाळी ना म्हणून छान असे दिवे पण पेटवलेले होते सगळीकडे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तुम्हाला दिसतच असेल की दर्शनासाठी किती गर्दी होती. तर भरपूर वेळ लागला आम्हाला. महाकालपेक्षाही जास्त गर्दी इकडे होती. तर तुम्हालाही थोडंसं दाखवलं मी दर्शन, पण एवढे काही फोटो घेता येत नाही, गर्दी असते त्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि सगळे फिरायचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.